दिसत नाहीत ना?
त्यांना झोपायला लावायचं खाली.
ए, मग ए, आणि पोरांना तुम्ही मागं.
ते सगळे दिसते, सगळे सगळे.
तू कशाला पेटवते बघ, ते त्यांना पेटवायची की तुझी तू उभा राहा की शिनला. काय तू पेटवून देऊन कधी
ह्याने काडी एक पेटवायची, ह्याने एक पेटवायची आणि लगेच लावायचं हो.
ते त्यांची ती करतील, तू उभा राहा की तुझ्या शिनला.
गाड्या घ्या ना. अजून एक डबडं आहे का असं?
ए सागर, तू सांग.
फक्त ही दिसून
तुम्ही खाली ऐका ना, तुम्ही खाली झोपा खाली.
ए ए, मग
खाली.
सागर, जरा डाऊनला लावा.
यात वर छतावर दिसणार आहे.
ऐक ना, आणि काय कर, कॅमेरा मग थोडासा असा लाव ना, असा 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 कॅमेरा लाव की थोडासा.
तसंच लावायचंय.
हा, थोडासा तसा घे.
आम्ही नाही तिथं काय.
आणि हा, घे खाली. हा का असं, शाबास, संपला विषय.
तू सांग रेडीला. रेडी का?
ओके.
तुम्ही पेट्रोल
दूध थोडासा होऊ द्या. हा, वरती येऊ द्या जरा.
Ready?
रेडी.
Continue, action. हा, वट नका मामा, पेट्रोल.
ए, पेटव की लवकर.
लागलं.
झोपा.
नाही लागलं त्याला.
ए, ह्याला पेटव, ह्याला पेटव, ह्याला पेटव.
फटाकडा आणलाय का काय आणलाय?
होत असेल, होत तिच्या पायावर जाईल मग या. हा, चल चल चल, बघ तिचं वर धर की. हा.
ती होऊ द्या, ती होऊ द्या.
होतंय होतंय होतंय.
घेऊ का?
हा, वडा.
घ्या घ्या.
हा, वडा वडाला का संपला दूर. उठ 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 उठ.
लागलं का?
हा, वडा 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 वडा. शॉर्ट चालू दे, शॉर्ट चालू. तुम्ही सरा, तुम्ही सरा, तुम्ही सरा, सरा तुम्ही दोघं बी.
सारखं सारखं सारखं. मामा, येऊ दे, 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 सेंटर सेंटर, येऊ दे, येऊ दे.
थोडं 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 थोडं.
दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा उघड.
ते खालचं कसं काय फुटलं? ते कसं काय फुटलं? भाजलं का तुला? अरे बाप.
बाजू नाही, ते पोळ असं चटका बसला असं.
दार खोला, दार खोला.
नाही, ती त्याचं म्हणजे सगळेच कधी कधी होत्यातच.
नाही नाही, ती काय वर फिक्स काय.
अहो, माझे हाल झाले बघा ना.
बघू, काय झालं?
अहो, हे लय दुखलंय मला.
बघ. बघू तुला कुठं भाजलं? अरे यार, ह्याला लय भाजलं राव. हे काय हाताला लय भाजलं. कलर आहे का? हा, मला वाटलं भाज.
लागल्याच पुन्हा.
रेडी.
ऍक्शन.
ऍक्शन.
सागर, इथं टाईट क्लोज दाखव.
हा.
बस, टाईट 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 क्लोज लावायचा.
फक्त तिथं टाईट क्लोज दाखव. टू शॉटला जाणार आहे.
नाही, लांब नका जाऊ, क्लोज तेवढंच राहू द्या.
हळूच तुझ्या मम्मीकडचा दोघे जण जावा जा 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 जावा की जावा की हळूच. हा, तू जाऊ नको, तुम्ही जा जा. तू थांब ए पुटाकणे.
मम्मी काहीच भेली नाही.
मम्मी भिणार पण नाही.
नाही, कवितांना आम्ही पळवतोय.
हा, मम्मी.
मला वाटलं स्नेहाच आहे काय.
मम्मी भेट नाही, मम्मी बायबल वाचते. मम्मीच्या साक्षात पाठीमागे देव आहे येशू, त्याच्यामुळं ओरिजिनल जरी आलं तरी भेट नाही.
ते
आम्ही येणार नाही.
हा, भूताला ते असे असे पायाखाली ते असे असे चेंब होत्या, तर तुला माहितीये का? आणि तुम्ही चक्क
माणूस आहे.
मग भूताचा गेटअप केला ना तर.
पळा पळा आता इथं.
तर मित्रांनो, आता आमचं इकडं शूटिंग चालू आहे बारामतीमध्ये आणि इथला एरिया एवढा पॉशमध्ये दिसतो ना खतरनाकपैकी. इथं प्रॅक्टिस चालू आहे आणि आता सध्या कॅनेलला पाणी नाही आहे, पण एरिया एकदम पॉश आणि एकदा टॉप वाटतो ना इथं. आणि नाईट सीन तर खतरनाक. या ठिकाणी लाईट्स वगैरे लावलेले आहेत. रात्रीचा व्ह्यू हा बघण्यासारखा असतो. त्या ठिकाणी आपली गाडी लावली. इथं आमचं सकाळपासून शूटिंग चालू आहे आणि बाकीचं शूटिंग आम्हाला अजून घ्यायचं आहे. वारं आहे भरपूर, ऊन आहे भरपूर, ऊन पण लागते. पावसाचं वातावरण आहे, तीच पाऊस पण पडेल मला असं वाटतंय, कारण बघा इकडं ढग पण आलेले आहेत. इकडं सूर्य कुठे गेला बाबू? सूर्य इकडे आहे. हा, तर कशी चालू आहे प्रॅक्टिस?
नाही, याला स्टिंग चढली.
काय झालं?
नहीं, कुछ नहीं. हमारा बहुत अच्छा चल रहा है, लेकिन हमारी जो अड़खलती हुई भाषा है ना, वो जरा सब ही जान रही.
ऍक्च्युली मित्रांनो, असा विषय की आता मराठीचं शूट नाही चालू, आता हिंदीचं शूटिंग चालू आहे. वाव आणि वाव, इथं वरती काय केलंय यार. आणि इकडे बघा मित्रांनो, वाव सर, इथं बघा ना किती भारी केलं इथं. जाऊन आले आईच्या गावात. अहो, इथनं सीन बिन घ्यायला कसले भारी गाण्याचं सर, कसलं भारी वाटतं हे बघा ना. इकडं पण लोकेशन. ओ सर जी, ओ सर, अहो वरतून भारी सीन, खूप भारी फ्रेम बघा ना कसल्या दिसत हे. हा, अहो रात्रीचा व्ह्यू इथला तर कसला सुपर दिसतो. अहो इथं बसून पलीकडला शॉट घ्यायला कसला भारी राव इथं बघा, पलीकड पण कोप या. म्हणजे मी इथं आलो होतो पण इथं वर चढून कधी बघितलं नव्हतं. इथलं एवढं भारी दिसतंय ना, वाव. आणि अजून कॅनलचं काम चालू आहे बघा. पुढं एक गरुड बाग म्हणून होते, त्याचं पण म्हणजे ऑल कॅनल बारामतीत जेवढा पण कॅनल पसरलाय ना, तिथून ते तिथपर्यंत काय किती किलोमीटर माहीत नाहीये, पण सगळ्या कॅनलवरची कामं चालू आहेत. एकदम सुंदर आणि टॉप बनवायला लागले. ते हे बघा असे रोडच्या साईडला, म्हणजे एकदम सुंदर आमची बारामती जी म्हणतात ना, तर Baramati is the best city राहण्यासाठी, शिक्षणासाठी, दवाखान्यांसाठी, सगळ्यांसाठी मस्त आहे. तर चला, आमचं शूट राहिले बाबा इकडं, मला शूट घेऊ द्या, बघू काय होतंय ते. ए ए, झालं का नाही? झालं का नाही तुमचं?
जा होया की नाही? क्या होया? प्रॅक्टिस चला क्या?
तो हा हितपर व्यवस्थित आहे.
मग गुत्तोय कुठं?
आम ते तिसरं.
हे कट कट काढून गेला.
नाही नाही नाही, एकच तीन लाईन आहे फक्त राहतात.
ह्याला स्टिंग कोणी पाजली रे?
स्टिंग ते आता कोणाला ऐकत नाही.
गपला का?
नाही नाही नाही.
आणि एक सोडून दोन आणून दिलेत सागरने याला. मी म्हणतो अरे एकच बास.
त्याच्या अगोदरच पिल तू.
हे बघा, हे बघा मित्रांनो, पूजाचं लक्ष कुठे आहे? पाणी उकळून पार आटलं पाणी हिटरला, तरी पण हिने वर येऊन बघितलं नाही. शूटिंगवरनं घरी आल्यावरती मला हे असं बघावं लागतं या. तर हा हिटर बंद करतो मी. आणि पूजाला आता काय, मेलेल्या माणसाला असलंच पाणी लागतं काय? माणसं मारते का काय पूजा? हिला सांगितो आता. कुठे गेली पूजा? पूजा, ए पूजा, पाणी कोणी लावलं होतं का? आणि त्याला बघायचं कुणी?
तुम्ही आलाच नाही तोय.
हा?
तुम्ही आलाच नाही अलीकड.
आलाच नाहीत म्हणजे?
तिथंच बसला का?
कुठं बसलो?
ह्या रूम मध्ये.
अगं मी काम करीत होतो पूजा. तुझं तू काल परवा पण मी पण पाणी लावून गेलो तिकडं, 2 तास बसलो, पार पाणी अर्धी बादली आटलं.
तुम्हाला पाणीच ठेवणार नाही का?
पाणी ठेवणार? एवढं पाणी तापलं, अख्खं गाव आंघोळ घालायचंय का?
सागरला द्या त्यातलं.
अगं सागर मी दोघं आम्ही बाजून निघालो, होरपळून निघाल, एवढं पाणी तापलंय ते.
तरी काय?
जरा ध्यान द्यायचं ना. आणि पोरगी कुठे?
पोरगी आत्या घेऊन गेला.
हा, नाहीतर ती पोरगी वर बीर असते. जरा ध्यान देत जा घरात जरा थोडस. आज नवा ड्रेस घातला.
तुम्ही ड्रेस फाडला सगळं.
ती जे ढगळ ड्रेस होत्या ते सागरला घेऊन चेंज करून किंवा ते फिटिंग बिटिंग करायला जाते एवढं. हा.
तुम्ही सगळं फाडलं.
आणि भाकरी कर, नुसतं चपात्या करून ठेवते.
चपात्याने तब्येत वाढते, भाकरी नाही वाढत.
अगं तब्येत तब्येत का आता काय असं पैलवान व्हायचं का तुला?
तुम्हाला, मला नाही.
काय नाही, माझी आहे तब्येत, माझी नको काळजी करू.
मग मी थोडं जाड होते.
आंघोळ करतो पटक्यास, आवर.
कुठं जायचंय?
आवर म्हणजे शूटिंग बिटिंग, रील्स बिल्स बनवायचे. कुठं लगे आवरायचं, लगे कुठं जायचं? काय गाड्या अवघड आहे तुझं गाड्या पूजा.
अहो, मला दवाखान्यात जायचंय.
काय झालं दवाखान्यात जायला?
काय व्हायला माझं?
हा, चला मित्रांनो, आंघोळ करतो आता. सर्वांना बाय बाय.